नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं KSK Dadu चॅनलवर आजच्या गणेश चतुर्थीच्या व्हिडिओमध्ये. कोण आलं रे? तर आज 7 तारीख आहे, गणेश चतुर्थी आहे. तर सगळ्यांच्या घरात आज गडबड सुरू असेल. आमचे बी घर नाही, आमचे घर नाही म्हणजे आमचे काकाशी आहे, आमचेच कुटुंबांचं आहे. तर चला थंयच जाऊ. मला उशीर झाला, 12 वाजले. ती केस कापली कशी वाटतंय? भरली भरलेली होती दाढी, तर आता बरं वाटतं का? श्रावण बी संपला होता.
ते केडीएमच्या जागी म्हणजे 5 ते 4 ml चीच अशी कट करतात, जास्ती नाही कट करत.
कवशी बोलून बोलून आता गाणे चालू केले. हा, बरोबर बरोबर. आणि मग सांगत होतो त्या जेवण वगैरे झालं आमचं गणपतीचं. आमची गणपतीची मूर्ती कशी आहे? मस्त आहे ना? आपण गणपतीचा एकच रूप आहे, पण आपण हिंदू धर्म कवरेच्या मूर्तीचा प्रकार बनवले. प्रत्येक मूर्तीला एक एक नाव असतंय. तर आमच्या बी मूर्तीचं नाव आहे, माझ्या लक्षात नाही येत आहे. तुमच्या बी गणपतीच्या मूर्तीचं नाव काय कमेंटमध्ये सांगा. राहिले मी आता आलो ऐरोलीला, तयार बियार मस्त झालं. गावन नव्हतं चांगलं, आम्हाला पण नाही एक प्रॉब्लेम आहे, तरी बी आलो मी या ऐरोली कोलीवाडा. असं बा गरबा हत्ते
अरे यार, माझा मित्र करण केनी.
आयला तुम्ही मस्त घर बनलंय.
माझ्या घर माझा घर.
तुम्ही हो ना, शक्ती आहे. माझ्या कामावरचा मित्र आहे, त्याचं घर घर आलंय.
सुख करता तुझ दुःख हरता, अवघा दिनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, देवी तो माथा.
या बरोबर हे खालती मस्त आहे. हे उंच केलं का तुम्ही? खालती वर जाम.
अवरी वर्ष झाली ना, मी याच्या घरा कव्वाच नव्हतं आली, आज पहिल्यांदाच आले. त्यामुळे झालं याचं घर. आयला बाबा, बाकरवड्या, कचोऱ्या, वेफर या असेल तर ज्योती नको येऊ. काजू बदाम, मोदक तर नको, मोदक खातो बसतो.
मोदक.
काजू बदाम, पिस्ता असं काय भारीवाला आयटम देते खावायला काहीतरी. काय आणलं रे ये? आणि पण काय काय आणलं आपल्याला? अरे चल चला या वरती. चल ना एक वेगळं टेरेसवर आमचं ना जेवायला बा काय काय केलंय. मी जाऊ तर नाही शकत हे ना, जाऊ तर नाही शकत, माझा उपवास चालू आहे. पण बघितलं म्हणे मस्त मस्त जायलंय जेवायला वगैरे. काय रे, चला झालंय. अजून कोणचं कोणतं आपलं कोणतं कोणतं आहे गावात? आपल्या आहे कोण कोण आहे गावाला? कोण नाही, मोन्या नाही. मोन्याला कोण आहे? राहुल आमचा हो. ते दीपकचं बी आहे का बोलतो? त्याचं घर काय आहे? त्याचं घर चालूच आहे. मस्त होतं ना दादा बंगला. काय गणपती बाप्पा, माझी तर तुझ्याकडे प्रार्थना आहे, माझा ते असलंच घर होऊ दे बंगला. मी बी तुझी मनोभाव सेवा करीन. काय नाव याला? मस्त भारी आणि ते आम्ही गाववाले आता बिल्डिंग बांधून भाडं खातो, ताई ताईचं नाही गेलं, स्वतःला पुरती राहावालाच बांधलाय. भारीच आहे. आता मित्राला आहे, दुसऱ्या मित्राला चालले तर काय रे ते मला बी नाही माहिती. भेटलं या का आहेच रे ते. अरे मी त्या उभा कौशिक फोन करताय, तर फोन केला ना तर.
ना एक तिसऱ्या मित्राजवळ आले हो. तो एक बिल्डिंग रहते ना, चौथ्या माल्यावर रहते है ना, लिफ्ट नाही बिल्डिंगला. अरे कैसे रहते यांचे को आलो नाही आपले मागच्या वर्षाचे गणपती चालतंय. मागच्या वर्षाचे गणपती मी आमच्याच गावात गेलं ते बघा व्हिडिओ. मी मागच्या वर्षी लकी ड्रॉ सुरू केलता, आवाज यावा लागलाय. तो लकी ड्रॉ कसा सक्सेस झाला, 10 व्हिडिओ, 10 दिवसाचे 10 व्हिडिओ. चाला या चालतंय काय का तो मला आलाय. दीपक तू कसं राहते इथं?
अरे काय ऐसंच राहावं लागते.
ते लिफ्ट बिफ्ट चालू करायला सांग. हा बरोबर, आमच्या कामावरच आज सगळे कामावरच करताय.
हा का?
अजून कोण कोण आहे आपल्या इथं?
ते त्रिवेणीकडे गेले का?
त्रिवेलचं 10 दिवस आहेत ना, त्याला टाइम आहे अजून.
हा. शक्तीकडे.
शक्ती करायला गेल तू पहिला. अभिषेक जायला त्याला घुसला, अभिषेक घुसला आतमध्ये.
Abhishek, Abhishek, Abhishek.
त्याला ना तू जेवला नाही? जेवला. या आणखीन एक घर आहे, अजून एक या आमचे माझ्या कामाचा मित्र आहे, मित्र रितेश वैती असेल का करिकाला लावलंय. आमचं मकर मस्त आहे. एक राहायचं गेलं. आलो आता घरी आलो, सगळे कामाचे सगळ्यांच्या मित्रांच्या घरात गेलतो. मस्त होतं प्रत्येकाचं. दीड दिवसाचं गणपती गेले. आणि माझं काय प्रॉब्लेम आहे ना ते तुम्हाला संध्याकाळचं सांगताय. आम्हाला काय आहे, एक आनंदाची बातमी पण आहे, संध्याकाळचं सांगतो तुम्हाला. आता जाऊन झोपतोय. मी पण त्यांच्या घरा गणपतीशी गेलतो, म्हणजे पाय देवाला हात नाही लावला, आमचेच पाया पडले.
अरे ही पण तसे डायरेक्ट संध्याकाळ झाले, संध्याकाळ झाले. दुपारचे जरा कुटुंबाशी बोलत होतो, सगळं वार्तालाप चालू होता. डायरेक्ट संध्याकाळ झालं. आम्हाला बी ना दोनच गणपती करायचे, एक या कुटुंबाचा आहे, एक आमच्या कुटुंबाचा आहे. या दोनच कलाकार आहेत. तर आम्हाला बी लागलं ना सुतक लागलं. आता सुतक लागलं बोललं तर असं त्या याचं नाही, मेल्याचं सुतक नाही आहे, डिलिव्हरी द्यायला आमचे बावाशे आहे ना, माझ्या काकाशे पोराचं, म्हणजे बावाशे भाऊस चुलत भावाशे बायकोला पोरी द्यायले, ते आहेच जायले, आहे सगळे पडले. त्या पोरीला बी आजच आणले घरा, दाखवतो या तुम्हाला. हा तुझे वेळे असं स्वागत नव्हतं केलं, माहितीये का तुला?
काय?
हा
नाही.
तुला कसं माहिती असेल?
नाही माहिती मला. बघू.
मग तुम्ही विचारलंच पप्पाला माझ्या वेळे असं केलं का?
माहित नाही.
मग तुम्ही विचारलंच का?
अरे, मला नाही माहित तर मी काय विचारू?
विचारलं होतं ना, माझ्या वेळी पण केलं होतं का असं?
काय?
असं फटंगे बिटंगे फोडले होते का नाही?
या दिवस याच.
हा त्याचा ना हिला ना, ही ना मोठी पोरी आहे सानवी, हिच्या वेळी असं सगळं तिथं स्वागत पण नव्हतं केलं, हल्ली ना घरात ठेवली नाही. तुझी बारकी बहीण तर कसं करतात? टोपलीन ठेवलं का तुला?
मग टोपलीलाच ठेवले. दुसरी चालू होणार आहे. बरोबर.
सानू बोलते माझ्या वेळी असं नव्हतं केलं, फटाके बिटाके फोडलं नव्हतं.
घे ग, घे ना.
नाही काय?
ए, घे.